मान्य श्री नंदकुमार गोडसे भैया साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील सेमीफायनल 7 पळतोय, लढत चालू आहे.
7 पळतोय, 7 मध्ये कोण होणार या ठिकाणी फायनलला पात्र? सगळ्यांचाच कस पडलाय, कोण बाजी मारणार? लढत बाजी मारली, अतिशय सुंदर.
कुणी बाजी मारली?
सेमीफायनल 7चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल 7चा निकाल. तास क्रमांक 4 मधून पडली गाडी ब्रह्मचैतन्य प्रसन्न दादासो जगताप लोधवडे या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, लाटे बारामतीकरांची आर्मी पळाली, सुंदर गाडी फायनलला पात्र.
निखिल बाया यांच्याकडून मग सेमी 5 मध्ये सुंदर गाडी पळवली 6 मध्ये, त्याबद्दल ड्रायव्हरला 500 बक्षीस त्यांच्याकडूनच घेऊन जा.
सोडा शेवटचा या मैदानाचा सेमीफायनल 8 सोडायचा आहे.
बऱ्याच दिवसात ना आज या ठिकाणी आर्मी फायनल पात्र झाला. बऱ्याच दिवसाचा या ठिकाणी मालकाचा संघर्ष, परंतु या ठिकाणी मालकानं संघर्ष सोडला नाही.
सुंदर गाडी पळाली, लाटे बारामतीकरांची आर्मी पळाली आणि त्याच्या जोडीला दादासो जगताप लोधवडेकरांचा आदत किंग बादल पळाला. सुंदर गाडी फायनल.